आपण बहिणीच्या घरी चाललोय, बहिणीच्या बिल्डिंगमध्ये आलोय. भावाचा बड्डे आहे, तर सगळ्या जणी आम्ही बहिणी मिळून बड्डे साजरा करतोय. तर एका बहिणीच्या घरी आलोय. चला या माझ्याबरोबर.
वायफाय आहे का इथे?
साहेब बघा जाऊ कसे बसलेत, आलेल्या मस्तपैकी चहा पिऊन बसलेत आणि कशा बहिणी कशा गप्पा मारत बसलेत. भावाचा बड्डे आहे ना, त्यामुळे आम्ही एकत्र जमलोय. तर कसं एकत्र जमलं की गोतावळा बघा, गप्पा मारत बसलेत, सुखदुःखाच्या गोष्टी आपल्या. हे बहिणीचं किचन आहे बघा, किती मोठं आणि छान आहे ना. मागच्या व्हिडिओत तुम्ही बघितलं असेल. आज जरा खूप मंडळी जेवायला आहेत, त्यामुळे जरा गर्दी झाली किचनमध्ये, भांड्यांची गर्दी झाली म्हणजे. तर ठीक आहे, समजून घ्यायचं आपण. चला बाहेर कुठे गेले तर आपण रिकामं तर येत नाही. टोमॅटो भेटले कसे, वीस रुपयाने भेटले, वीस रुपये किलो, वीस रुपये किलोने भेटले. मग घेतले पटकन, दोन किलो घेऊन टाकले, कारण दारावर येतो ना एकदम चाळीस रुपये किलो म्हणतो, म्हणजे एका किलो मागे बघा दोस वीस रुपये जातात है ना, आणि दोन किलो मागे चाळीस. मग मी वीस रुपये किलो भेटले आहे म्हटलं की लगेच घेतले. हे दोन किलो घेतले. हे बघा फ्लॉवर त्याने वीस रुपयाला दिलाय. हा फ्लॉवर आहे ना, वीस रुपयाला दिला त्याने, छान आहे ना. बघा आता भाजी दाखवते तुम्हाला कशी घेतली. आणि हे दहा रुपयाला अर्धा किलो दिले मिरची त्याने. आता काय माहिती खूप दिवस झाले असतील म्हणून का काय, चांगली आहे का कशी आहे बघा तुम्ही, कशी वाटते तुम्हाला. म्हणजे एकदम काही खराब नाही वाटत, पटकन केली पाहिजे लवकर. हम्म मिरची दहा रुपये अर्धा. भेंडी म्हटलं तर बघा चांगली एक ओळी आहे, तोडून मी बघितलेली, वीस रुपये अर्धा. ही बघा भेंडी वीस रुपये अर्धा. आणि हा गड्डा सुद्धा त्याने कितीला दिला, वीस रुपयाला दिला कोबीचा गड्डा. दहा रुपयाला कोथिंबीर घेतली. बघा बाहेर गेलं की जरा कुठे भेटलं ना स्वस्त की लगेच आपण घेऊन टाकायचं. पंख्याचा आवाज चालू आहे. हे बघा दहा रुपयाला ही कोथिंबीर घेतली. आणि वरती जरा त्याला म्हटलं बाबा कढीपत्ता टाक, तेव्हा हा थोडासा फ्रीवाला कोथि कढीपत्ता दिलाय त्याने फ्रीवाला.
चालेल. आणि अशाच माझ्या नवनवीन व्हिडिओसाठी ना तुम्ही नक्की आपल्या चॅनेलला म्हणजे subscribe करा, लाईक करा आणि शेअरही करा. हे बघा टोमॅटो किती टपोरे दिसत आहेत ना, छान. भाजी बघा सुपामध्ये घेतली. हा मसाला मी आणलाय, हा बघा भातात घालायला. मुलाला सकाळी कधी कधी भात देते ना फ्राय करून, मग त्यात घालायला हा मसाला आणलाय. हा बघा चार पॉकेट दहा दहा रुपयाची. ठीक आहे, मसाला दहा रुपयाचं एक पॉकेट आणलंय. कधी कधी भात खातो ना, मग भातात घालायचा, जरा टेस्टी लागतो. भाज्या वेगवेगळ्या घालायच्या त्यात आणि फोडणी द्यायची, मस्त होतो भात, छान होतो हा. ठीक आहे, कोथिंबीर सुद्धा छान भेटली बघा. आता सीझन संपला ना, पहिले दहा रुपयाला खूप जुड्या मोठ्या मोठ्या भेटायचे बघा डिसेंबरभरमध्ये. आता गेल्या, खाण्याचा महिना गेला, आता महाग भेटायला लागले. चला तरी पण ठीक आहे म्हणायचं आणि खायचं. काय टोमॅटो राव कशा आहात, कुठे होतात काय माहिती, तुम्ही कुठून कुठून प्रवास करून आलात. आमच्या घरात स्वागत आहे तुमचं, सर्व भाज्यांचं स्वागत आहे आमच्या घरात. ठीक आहे, चला नवीन नवीन व्हिडिओसाठी असेच आमच्या चॅनेलला सपोर्ट करा, subscribe करा, लाईक करा. शेंगदाणे कसे मंद ह्याच्यावर भाजून घ्यायचे आधी, आणि फास्ट गॅसवर जर भाजले शेंगदाणे, जर का गॅसवर फास्ट गॅसवर जर शेंगदाणे भाजले ते वरती वरती भाजले जातात आणि करपून जातात, आतपर्यंत भाजत नाहीत. त्यामुळे नेहमी आधी ना मंद गॅसवर भाजून घ्यायचे. आणि लोखंडी कढई असेल ना तर चांगली, पण माझी लोखंडी कढई ना, लोखंडी कढईमध्ये माझ्या तेल आहे. ही बघा लोखंडी कढई, ह्यात तेल आहे. दुपारी पापड्या भाजल्या, त्यामुळे ती आता बिझी असल्यामुळे ही कढई घेतली. आणि लोखंडी असेल ना तर मस्त भाजले जातात, खरपूस आणि कुरकुरीत. लोखंड कसं लगेच तापतं ना. खाऊन बघायचा एखादा, खाऊन बघू शकतो आपण. हा बघा, बघते आता खाऊन. हम्म हम्म आतून भाजत चाललाय बघा. ह्याला सुद्धा टेक्निक असतो शेंगदाणे भाजायला. असं फास्ट केला गॅस आणि वरून भाजले, खरपूस झाले, त्याला अर्थ नाही, आतून ते कच्चे असतात. असा आवाज आला पाहिजे बघा.